माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, रामजागर रामाचे गाणे. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरे उग्या तेत खाया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरे उग्यावीत खाया, वन बोर उग्यावीत खाया. ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरे ही घ्यावीत खाया, वन बोरे ही घ्यावीत खाया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, ये रे ये रे माझ्या रामराया. क्षणाक्षणाला पहाते वाट, क्षणाक्षणाला पहाते वाट, कधी भेटेन जानकीनाथ, कधी भेटेन जानकीनाथ. सारे सोडून काम मुखी म्हणते राम, सारे सोडून काम मुखी म्हणते राम. कधी पाहीन डोळे भरुनिया, कधी पाहीन डोळे भरुनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. वन बोरे ही घ्यावीत खाया, ये रे ये रे माझ्या रामराया. वन बोरेत घ्यावीत खाया, ये रे ये रे माझ्या रामराया. माझ्या मनाला तुझाच छंद, माझ्या मनाला तुझाच छंद. आज आम्हा झाला हो आनंद, आज आम्हा झाला हो आनंद. तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, तुझ्यासाठी देवा जमविला मेवा. रानावनात रे हिंडोनिया, रानावनात रे हिंडोनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. वन बोरेत घ्यावीत खाया, वन बोरेत घ्यावीत खाया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. रान फुलांचा रंगीत हार, रान फुलांचा रंगीत हार. माझ्या रामाला शोभतो फार, माझ्या रामाला शोभतो फार. राम राजा योगी वनवास भोगी, राम राजा योगी वनवास भोगी. आलं डोळ्यात पाणी भरुनिया, आलं डोळ्यात पाणी भरुनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, वन बोरेत घ्यावीत खाया, वन बोरेत घ्यावीत खाया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया. बोरा बोरांना माझेच दात, बोरा बोरांना माझेच दात. कसा संशय येतो मनात, कसा संशय येतो मनात. माझा भोळा भाव तुला माहीत नाही का ठाव, माझा भोळा भाव तुला नाही का माहीत ठाव. एवढी सेवा गड करून घ्या, एवढी सेवा गोड करून घ्या, एवढी सेवा गोड करून घ्या. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. वन बोरेत घ्यावीत खाया, वन बोरेत घ्यावीत खाया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.